मित्रांनो, बैलाची शर्ती बघून आल्यानंतर हे केलता बघा मी पहिला ब्लॉग व्हिडिओ. त्यानंतर आपण जायचं होतं रानाकडे. मम्मी गेलती रानात पहिला, आम्ही आलतो आता कॉलेजमधनं. मग काय, गाडी लावलेली पप्पांनी बाहेरच आणि आता चाललेलो मम्मीला आणायला. मग काय हो, बसलो गाडीवरून, लागलो हा रस्त्याला. आणि आपण आपल्या केळाचं रोप कुठून आणलेलं ती पण दावणार होतो मी तुम्हाला. त्यामुळं काय विषय आलता हार्डच. आणि हे बघा आमच्या इथला रस्ता. रस्ता असा केलता आम्ही की बघा, बांधावूनच केलता रस्ता. दुसरा दुसरा रस्ता बनवला तिकडनं, दुसराच बांधावून कातरली हो.
हम करें तो करें क्या, बोले तो बोले.
काय हो, या गुहेतनं जरा पुढे गेलं की तिथंच इथं बघा ही केळाची बाग. इथनंच आणलेलं आपण केळाचं रोप.
ये फंस गया सीएम.
आता म्हणलं यांच्या केळांना तर एवढी मोठी फण आली आणि आपल्या केळा झाडाला एक पण आलं नाही, तर म्हटलं आता यांनी औषध जाम घातली असतील हो. म्हणून तिथनं आलं बघा आपल्या या रानामध्ये. या शेंगांमधली घाण काढून घेतलेली बघा आणि तिथं सगळं पेटवून टाकलेलं बघा. तिथं लागलं मग गोळा करायला. यातली घाण इथं घेतलेली पेटवून सगळी. आणि खालच्या रानात झालं तर नुसतं गवत, त्यामुळे मारायचं होतं यात रोटर गवतात तसंच. मग काय, गवत काढून ठेवलेलं शेरडांना ती बिंडा बांधून न्यायचं होतं. काय हो, केला की बिंडा रचायला चालू. रचला बिंडा ना आवळला बघा जाम बिंडा, सुट्टीच नाही. म्हटलं आता घरापर्यंत जास्त तर काय सुटलाच नाही पाहिजे हो. मग काय, बिंडा आणला बघा आणि ठेवला डायरेक्ट शिटवत. आता म्हटलं गेल्या गेल्या मसर होती ती खुशच. म्हटलं आता या धडधडीत नीट तर गेलं पाहिजे असं म्हटलं बघा आणि गेलो बघा घराकडे. टाकला इथं बिंडा आणि दामिनी लागली उड्या माराय.